आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सर्वात प्रभावी आणि सर्वात सोपा असा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराला जर कोणाची नजर लागलेली असेल, नजर बाधा झालेली असेल किंवा आपल्या घरातील जी काही इडापिडा आहे ते पूर्णपणे नष्ट होईल. आपल्याला उपाय करण्यासाठी एक पाणीदार नारळ हवा आहे. नारळ हा घरातील वापरायचा नाही, नारळ हा आपल्याला बाजारातून नवीन विकत घेऊन यायचा आहे. आपल्याला एकादशीच्या दिवशी आपल्या देवघरासमोर बसायचे आहे. देवघरासमोरच एक छोटासा पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्याच्यावरती पिवळ्या रंगाचे आपल्याला कापड अंथरायचे आहे. त्या कापडावरती हळद कुंकू अक्षता वाहायच्या आहेत. आपल्या देवघरामध्ये जर भगवान विष्णूंची किंवा मग पांडुरंगाची मूर्ती असेल किंवा प्रभू श्री रामचंद्र यांची मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ कृष्ण यांची मूर्ती असेल तर ह्यांपैकी कोणतीही एक मूर्ती ह्या ठिकाणी पूजायची आहे, ठेवायची आहे आणि त्या मूर्तीसमोरच आपल्याला छान हा एक नारळ ठेवायचा आहे. आपल्याला स्टीलच्या प्लेटमध्ये कुंकू घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये गुलाब पाणी मिक्स करायचे आहे आणि ह्याने आपल्याला ह्या कुंकवाने नारळावरती आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचा आहे. नंतर हा नारळ आपण आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा तुम्हाला जमेल शक्य असेल एकशे आठ हा मंत्र म्हणायचा आहे. दिवसभर रात्रभर हा नारळ अगदी तसाच ठेवायचा आहे देवघरासमोर. दुसऱ्या दिवशी हा नारळ देवघरासमोरच फोडायचा आहे आणि त्याचा प्रसाद आपण आणि आपल्या घरातील इतर व्यक्तींबरोबर ग्रहण करायचा आहे.